अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि बघा चार गुरुवार आलेले आहे. चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. ज्याप्रमाणे दोन गुरुवार व्रत केला आहे, आपण पूजा मांडणी केली आहे, अगदी त्याचप्रमाणे याही गुरुवारी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर कोणती सेवा करायची आहे, मंत्र जप का काय करायचे आहेत हे आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर पूजा मांडणी तर आपण करतोच. बघा तुमच्या घरात जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, बघा चांदीची मूर्ती असेल किंवा पितळेची जर मूर्ती असेल तर बघा आपण दर गुरुवारी त्यावर अभिषेक करत असतो. बघा फोटो किंवा मातीची जर मूर्ती असेल ना तर आपण अभिषेक करत नाही. तर काय करतो आपण, फुलाने थोडंसं पाणी शिंपडतो आणि मूर्ती जी आहे ती स्वच्छ करून घेत असतो. पण जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर बघा पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने देखील अभिषेक आपण करत असतो. तर हा अभिषेक करताना बघा तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणून अभिषेक करायचा आहे. कमलात्मक मंत्र हा माता लक्ष्मीचा खूप प्रभावी असा मंत्र आहे, सर्वात आवडता मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला बघा नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे, तिथे तुम्ही बघून म्हणू शकता किंवा बघा तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत असेल. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा अगदी साधा सोपा असा छान मंत्र आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला बघा अभिषेक जो आहे तो माता लक्ष्मीला करायचा आहे. आता अभिषेक करताना बघा कमलात्मक मंत्र म्हणून तुम्ही करू शकता. ह्या गुरुवारी बघा नाही जमलं तर पुढच्या गुरुवारी ही सेवा तुम्ही करू शकता. अर्थात मासिक धर्म विटाळा आला असेल तर तुम्ही ही सेवा नाही करू शकत. एखादा तुमचा गुरुवार बघा त्याच्यात गेला असेल तर तुम्ही अगदी पुढच्या जानेवारी महिन्यात म्हणजे पौष महिन्यात देखील एका गुरुवारी तुम्ही केलं तरी काहीच हरकत नाही. तर बघा जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण पाण्याने करत असतो, तर फक्त पाण्याने अभिषेक न करता कुंकवाने देवीला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. तर कुंकवाने अभिषेक कसा करायचा बघा, कुंकुमार्चन करणं वेगळं आणि कुंकवानं अभिषेक करणं हे वेगळं आहे. तर तो कसा करायचा बघा, तुम्ही जे पाणी घेतलेलं आहे त्या मा त्या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू मिक्स करायचं आहे आणि हे पाण्यात मिक्स केलेलं कुंकुम मिश्रित जे पाणी आहे त्या पाण्याने देवीला अभिषेक जो आहे तो करायचा आहे. कुंकू हे देवीला अतिशय प्रिय आहे आणि बघा ह्या कुंकवाच्या पाण्याने जर अभिषेक घातला तर अतिशय उच्च कोटीची तिची सेवा जी आहे ती होणार आहे आणि त्यासोबतच कमलात्मक मंत्र जो आहे तो देखील म्हणायचा आहे. बघा त्यामुळं आवर्जून पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून तुम्ही या कुंकू मिश्रित पाण्याने देवीला अभिषेक करा. बघा मूर्ती मूर्तीवर त्यानंतर स्वच्छ करून घ्यायचे आहे, फोटो स्वच्छ करून घ्या. नंतर बघा तुम्ही कमलात्मक मंत्र अगदी तुम्ही बघा एकवीस वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणून देखील करू शकता, एकशे आठ वेळा, जेवढं तुम्हाला शक्य आहे ना तेवढ्या वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्या अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा मूर्ती स्वच्छ करून झाल्यानंतर देवीच्या देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत तुम्हाला कुंकू अर्चन जे आहे ते करायचं आहे. हे कुंकू अर्चन करताना देखील तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून अर्चन करायचं आहे. तसंच बघा तुम्ही लवंगांचं देखील अर्चन करू शकता. देवीच्या ज्या काही प्रिय वस्तू आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या त्यांचं अर्चन तुम्ही करू शकता. मग बघा कुंकवाचं का तुम्ही आता गुरुवार आहे तर बघा अगदी तुम्ही कुंकू जरी चिमूटभर चिमूट चिमूट कुंकू घ्यायचा आहे, देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा कुंकू अर्चन करताना ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम ल महालक्ष्मी नमः नमो नमः असा नमो नमः म्हटल्यानंतर हे कुंकू जे आहे ते तुम्हाला अर्चन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघा देवीला कुंकुमार्चन सेवा ही अत्यंत प्रिय आहे. तुम्ही आवर्जून कमलात्मक मंत्र म्हणून ही सेवा करा. त्याचबरोबर बघा इतर वेळी देवीच्या टाकावर किंवा देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा अगदीच काहीच नसेल तर अगदी सुपारीवर देखील आपण श्रीसुक्तम म्हणून अर्चन करतो किंवा बघा माता लक्ष्मीची एकशे आठ नावं घेऊन आपण कुंकुमार्चन सेवा जी आहे ती करत असतो. तर तुमच्याकडे बघा श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि आज कमलात्मक मंत्र म्हणून कुंकुमार्चन आवर्जून करा. ह्या गुरुवारी शक्य नाही झालं तुम्ही पुढच्या गुरुवारी केलं तरी काहीच हरकत नाही. बघा जे काही तुमच्याकडे असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल तर त्यावर त्या गोष्टींवर बघा अर्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणा आणि नंतर बघा ते कुंकू जे आहे ते बघा तसंच तुम्ही थोडा वेळ ठेवायचं आहे. दा अगदी दहा मिनटं ठेवलं आणि नंतर ते कुंकू काढून घेतलं आणि ते कुंकू एखाद्या डब्बीत डब्बीत भरून ठेवलं तरी चालतं. त्याचबरोबर ते कुंकू अगदी तुम्ही रोज कपाळी लावलं तर अतिशय उत्तम. रोज नाही शक्य झालं तर अगदी बघा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जात असाल, अगदी बघा मुलं परीक्षेसाठी जात असतील किंवा ऑफिस विष निमित्तानं तुम्ही बाहेर जात असाल तर तेव्हा देखील ह्या कुंकू तुम्ही कपाळी लावून निघालात तर तुमचं काम जे आहे ते यशस्वी होत असतं. ही देवीची माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. यानं बघा खूप धन दौलत येते असं अजिबात मी म्हणणार नाही, पण माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर अखंड राहते. आलेला जो पैसा आहे तो आपल्या घरात टिकून राहतो. त्याचबरोबर अष्टलक्ष्मी जी आहे ना ती घरात राहावी म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करायची असते. त्याचबरोबर लवंगांची सेवा देखील तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकम जे आहे जेवढं जमेल तेवढं तुम्ही पठण करा. अगदी बघा अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायला ना बघा द तुम्हाला तीन मिनिटसुद्धा लागणार नाही, एवढे अष्टकम सोपं आहे. आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर देखील आहे, तुम्ही ते लावून श्रवण करू शकता. त्यानंतर बघा विष्णू सहस्रनाम आहे ते तुम्ही पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र आहे, विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करू शकता. आता बघा हे सेवा करणं बसून करणं शक्य नसेल, अगदी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. देवीला अभिषेक हा करताना बघा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ना त्याआधी देवीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही अगदी दर गुरुवारी ज्या काही सेवा करताय ना त्या तुम्हाला करायच्या आहे, पण कमलात्मक मंत्र म्हणून सेवा नक्की करून बघा. खूप असा बघा प्रभावी ही देवीची सेवा आहे. त्याचं फल जे आहे ते देखील तितकंच मिळणार आहे. तर बघा त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म विटाळ असेल तर अर्थात सेवा करता येणार नाही, तर तुम्ही फक्त मंत्र जप केला तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही सकाळी ही मार्गशीर्ष गुरुवारची कथा वाचली तर सायंकाळी आरती आपण करतो. तर सायंकाळी आरती करताना बघा सायंकाळी घरात कापूर आणि कापरासोबत दोन लवंगा आवर्जून जाळा. ग बघा ह्या घरात तुम्ही एखादी पंती जरी घेतली आणि त्या पंतीत दोन कापराच्या वड्या किंवा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. तर ह्या भीमसेनी थोडासा कापूर घ्यायचा आहे, दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या प्रज्वलित करायच्या आहे. बघा तुम्ही गुरुवारी म करू शकता, मंगळवार, शुक्रवार, अगदी रोज केलं तर अतिशय उत्तम. रोज नाही तर गुरुवार, मंगळवार, शुक्रवारी तुम्ही करा.
घरात कापूर लवंगा जाळा. कापूर आणि लवंग जाळतानाही तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून जाळू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणूनही तुम्ही हा कापूर जो आहे तो जाळायचा आहे. आता कापूर आणि लवंगा ह्या अखंड जळत तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर बघा, जाळून झाल्यावर जी काही थोडीफार रक्षा राहते ना ती तुम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा देवीची सर्व फुलं आहेत, बघा वेणी आहे, ते विसर्जन करताना तेव्हा तुम्ही हे निर्माल्यात याची रक्षा देखील त्यामध्ये तुम्ही टाकून हे ती निर्माल्यात टाकू शकता. त्याचबरोबर ही सेवा अगदी कोणीही करू शकतं, पुरुष करू शकतात, स्त्रिया करू शकतात, मुली देखील करू शकतात, अगदी विधवा स्त्रिया देखील ही ह्या सेवा करू शकतात. असं कुठेच लिहिलेलं नाही की विधवा स्त्रियांनी ह्या सेवा करू नये. बघा, त्या देखील स्त्रिया आहेत तर त्यांनी सर्व पूजा अर्चा सेवा ह्या पूर्ण करायच्या आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.